हे मेथांब्यासाठीचं सगळं साहित्य आहे. आता आपण एक एक सिरियल नंबरप्रमाणे मोहरी, जिरे, लवंग, हिंग, कारळं, मेथी असं सगळं फोडणीमध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर हा गूळ, नंतर हळद आणि मीठ, हळद आणि लाल तिखट, मीठ असं सगळं व्यवस्थित टाकून नंतर ह्या कैरीच्या फोडी ह्या कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे, पळी म्हणू शकतो आपण त्याला. त्याच्यानंतर हे सगळं फ्राय करायचं आहे. सगळं साहित्य आणि त्यानंतर हा गूळसुद्धा त्याच्यामध्ये पगळवायचा आहे. हा व्यवस्थितशीर पगळवणं झालं. गूळ हा आपला पूर्ण विरघळलेला आहे. त्याच्यानंतर ह्या कैरीच्या आपण केलेल्या फोडी आपल्या आवडीनुसार ह्या सगळ्या त्याच्यात टाकून द्यायच्यात. अतिशय सुंदर स्मेल येते, वास येतोय, सुगंध. आणि पाच ते पाच ते सात मिनिट याला झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे. वाफ घे घेण्यासाठी आपण ह्या झाकणाचा उपयोग करणार आहोत. ते खाली लागलं नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. हा झाला आपला मेथांबा तयार. चला तर मग कोण कोण करून बघणार? अतिशय सुंदर असा आंबटगोड चवीचा मेथांबा तयार झालेला आहे.